नमस्कार, मी सुनिता देवकर, राहणार कार्ला. मी माझ्या शेतात सेंद्रिय पोषण परसबागेत 2 गुंठ्याची परसबाग आहे, त्याच्यामध्ये 15 लिटरचं जीवामृत बनवत आहे आणि ती मी माझ्या शेतात मिरची, वांगा, गवार, भेंडी, भोपळा, दोडका, काकडी, शेवगा आणि काही फुलवर्गीय पण झाडे आहेत आणि फळवर्गीय, त्याला मी सगळ्याला याची फवारणी करणार आहे. आणि आता ही बनवणार आहे मी. त्याच्यामध्ये 15 लिटरमध्ये 1 किलो शेण टाकणार आहे आणि एक मूठभर माती, वडाखालची माती आहे, काळी माती, आणि 1 लिटर गोमूत्र. पूर्ण होतं का? 1 ग्राम बेसन, 100 ग्रॅम बेसन एवढं आणि एक छटा गूळ, 100 ग्रॅम गूळ.
म्हणा.
हे मिश्रण कमीत कमी 24 तास आणि जास्तीत जास्त 3 ते 4 दिवस चालते, वापरता येते.